नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्याती संदर्भात, कांदा भावासंदर्भात व नाफेड आणि NCFच्या माध्यमातून केंद्र सरकार करणारी कांदा खरेदी, त्याला भाव काय देणार, कशा प्रकारची खरेदी करणार आहे, शेतकऱ्यांना त्यासाठी काय करावं लागणार आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळपास बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता 5 लाख टन कांदा घेणार पण दराबाबत बाळगले मौन. केंद्र सरकार अंगीकृत नाफेड व NCF प्रत्येक 2.5 लाख टन कांदा खरेदी यंदा देखील करणार आहे. या संबंधित दोन संस्थांच्या केंद्रीय स्तरीय अधिकाऱ्यांनी येथे पत्रकार परिषदेत कांदा खरेदीबाबत माहिती दिली. Nashik जिल्ह्यातून 5 लाख टन कांदा घेऊन केंद्र सरकार या बदल्यात शेतकऱ्यांना 1000 कोटी रुपयाचे पेमेंट अदा करेल असं अधिकाऱ्यांनी मोठ्या जोशात या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. पण कांद्याला भाव काय देणार याबाबत मात्र सोयीस्करपणाने मौन बाळगले मात्र आहे. मात्र यंदापासून कांद्याचे पेमेंट थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. पूर्वी नाफेड आणि NCF फेडरेशनमार्फत कांदा घ्यायचे, त्यामुळे सरकार फेडरेशन शेतकरी फेडरेशन शेतकरी असे पेमेंट सूत्र होते. पत्रकार परिषदेत NCFच्या व्यवस्थापकीय संचालिका अनिशा जोसेफ चंद्रा, केंद्रीय ग्राहक मंत्रालयाचे संचालक SC Meena, नाफेडचे अर्थविषयक सल्लागार IAIS Negi, नाफेडचे व्यवस्थापकीय संचालक सुनील कुमार सिंह, Nashik चे मुख्य प्रतिनिधी निखिल पाडदे उपस्थित होते. जिल्ह्यातील 8 ते 10 खरेदी केंद्रावर या ठिकाणी बघितलं तर कांदा खरेदीचे नियोजन करण्याचे जोसेफ चंद्र यांनी सांगितले. मात्र कोणते केंद्र सुरू होतील, पहिल्या टप्प्यात किती केंद्र सुरू होतील याबाबत मात्र त्यांनी माहिती दिली नाही. या ठिकाणी बघितलं, नियोजन सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. येत्या 8 ते 10 दिवसात खरेदी केंद्र सुरू होईल, कांद्याला योग्य तो भाव दिला जाईल आणि प्रथमच मधली साखळी तोडून शेतकऱ्यांच्या खात्यात कांद्याचे पेमेंट व्यवहार झाल्यानंतर 8 दिवसात अदा करण्याचे सांगितले आहे. सुनील कुमार सिंह म्हणाले की देशात लागणारा 80% कांदा Nashik जिल्ह्यात मिळतो आणि त्यामुळे येथील कांदा उत्पादकांना हिताचे निर्णय आम्ही घेतो तेव्हा आम्हास इतर राज्यातील शेतकऱ्यांना रोष सहन करावा लागतो. किरकोळ बाजारातील भाववाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना कांदा खरेदी करण्याचे असल्याचा दावा देखील सुनील सिंग यांनी केला आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून.